प्राण्यांच्या जगामध्ये नेहमीच ताकद, चपळाई आणि बुद्धिमत्तेची कसोटी पाहायला मिळत असते. काही वेळा मोठे शिकारी एकमेकावर तुटून पडत असतात, तर काही वेळा एक जण दुसऱ्यावर भारी पडत असतो. तुम्ही अनेकदा बिबट्याने आपल्या शिकारतंत्राने माणसावर आणि इतर प्राण्यावर हल्ले केल्याचे पाहिलं असेल, पण कधी असा क्षण पाहिला नसेल जेव्हा हा वेगवान आणि चपळ शिकारी स्वतःचा जीव वाचवण्यासाठी सैरावैरा धूम ठोकतोय. असाच एक अंगावर काटा आणणारा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच viral होत आहे, ज्यामध्ये एक सिंहीण आणि बिबट्याची जबरदस्त झुंज पाहायला मिळणार आहे. सुरुवातीला दोघेही एकमेकासमोर येतात आणि वातावरण तणावपूर्ण बनतं. सिंहीण आपल्या ताकदीवर विश्वास ठेवून बिबट्यावर हल्ला करण्यासाठी सज्ज होते. बिबट्याला कळून चुकतं की हा सामना सोपा नाही. क्षणातच सिंहीण वेगाने पुढे झेपावते आणि बिबट्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करते. बिबट्या प्रथम काही वेळ बचाव करण्याचा प्रयत्न करतो, पण जेव्हा त्याला समजतं की सिंहिणीच्या ताकदीसमोर त्याचं काहीच चालणार नाही, तेव्हा तो वाचण्यासाठी झपाट्याने एका झाडावर उडी मारतो. हा थरारक क्षण पाहणाऱ्यांना धडकी भरवणार आहे. सिंहिणीला वाटलं की ती त्याला सहज गाठू शकते, पण बिबट्याची चपळाई त्याच्या मदतीला येते आणि तो काही क्षणातच उंच झाडावर चढून स्वतःचा जीव वाचवतो. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नेटकरी आश्चर्यचकित झालेले आहे. काहींनी म्हटलंय, बिबट्या खरोखरच नशीबवान आहे, नाहीतर आजचा दिवस त्याच्यासाठी शेवटचा ठरला असता. तर काहींनी बिबट्याच्या वेगवान आणि चपळ हालचालीचं कौतुक केलेलं आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती इंस्टाग्राम अकाउंटवरती wildtrails.in या पेज अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. सध्या हा व्हिडिओ प्रचंड असा गाजतोय. वन्यजीवनातील या रोमांचक संघर्षाने प्राण्यांच्या जगातील नाट्यपूर्ण सत्य उघड केलं आहे. येथे केवळ ताकद नव्हे, तर चपळाई आणि हुशारीचाही मोठा वाटा असतो. लढाईचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा आणि आपल्या SS sports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.